मस्त भाजी झालती बरं का.
हा ना.
लय पोटभर जेवलो आज.
हा.
दे बॅग चल.
आवडली ना भाजी?
एक नंबर.
चालते चालते.
बरं डबा टाकला याच्यात?
हो टाकलाय, मी भरून दिलाय. टाइम जेव्हा पोट भरून बर का.
हो, आणि तू पण जेवण करून घे.
आणि हा मला कॉल करा.
आता कामात असल्यावर कॉल जमणार आहे करायला, सांग बरं. बरं जेवणाच्या सुट्टीत करतो कॉल मी.
करा ना हो. हा करा ना.
हा येऊ का?
हा हा बाय बाय.
काळजी घे. बाय.
हा चालेल, गेले बाबा. चला सगळं काम उरकायचंय.
हे मी काय चालेल चाल बरं, कार्यक्रमाला टाईमवर राहिला. तू सांगते सुनबाईला. हा सुनबाई,
हम्म.
ऐक ना, आम्ही काय करतो, रानात जाऊन येतो आणि तसंच गावात थोडं काम आहे तेवढे करून येतो.
हा हा
हा हा हा हा घेतला, सगळं
हा का? चहा वगैरे घेतला ना तुम्ही?
हा सगळं घेतलं, सगळं घेतलं.
झालं. आता तू काय कर, ते सगळं मागचं आवर, तोपर्यंत आम्ही येतो. हा हा
मग जेवण बनवून ठेवते, येते ना जेवायला?
हा
हा दुपारी जेवणाला येतो आम्ही. रानात एक चक्कर बी मारून येतो, लय दिवस झाला गेलेच नाही. हा जरा ते आंब्या बिंब्याचं पाहून येतो जरा.
हा हा
हा
हा हा हा जमल आता, पाऊस पण लई आहे ना.
हा पाऊस पडून राहिला ना सारा, तर पाहतो आणि एक गावातून बी चक्कर मारून येतो.
हा
हा जाऊ का आम्ही?
हो हो जमल जमल. हो हो मी घर उरकते तवर.
चला चला.
चला आता सगळेच गेले घर उरकून ते बाबा, नंतर थोडा आराम करायला भेटेल मला तरी. कामाने नुसतं वैताग येतोय. चला.
आयलं दरवाजे तर मोकळेच सगळे. हा
तुझको शुगर नहीं मिलेगी.
गेले असतील बरं सगळे आता. अरे विचारू ना आता. आहे का कोणी? तात्या?
तुम्ही
हा मीच.
काय काम होतं?
काय तात्याला पाहायला आलो तू, भेटायला आलो तात्याला.
नाही नाही, घरात कोणी नाहीये.
गेले का सगळे?
हो.
बरं झालं ना, बरं झालं ना मग.
काय? एक काम करा, ते लोक आले ना मग तुम्ही या.
लोक नाही थोडे घरचे ना तुझे, माझे तात्या आहे ना, ते तात्या आणि काकू आहे ना.
हो माहिती ना, मग तात्या काकू आल्यावर मग या ना तुम्ही.
हां जाऊ दे, तुझ्याशीच काम होतं.
माझ्याशी काय काम आहे तुमचं?
हा बस ना, एवढं काय करते.
बोला.
काय नाही, सहज थोडंसं पाहिलं की बरं वाटतं बस.
मला पाहिल्यावर
हा
तुम्हाला काय बोलायचंय क्लिअर बोला बरं.
नाही नाही, ते काय बोलल्यावरती नाही बोलायचं बरं, काही नाही, असं सहज गप्पा मारायच्या त्या.
हे बघा सहज बीज गप्पा मार.
जाऊ दे ना, कोण इथं पाहिलं, कोण इथं, तू काय टेन्शन घेते एवढे
हे बघा पाहायचं टेन्शन नाहीये मला, पण मला तुमच्यासोबत बोलायचंच नाहीये.
मग?
मी तुम्हाला आधीच सांगते, इथे येत नका जाऊ.
नाही का बरं का माझ्या अंगाला काटे तोच राहिले काय, माशी बोलायचं नाही.
एक मिनिट, तुम्ही आहे ना तुमची भाषा सांभाळा बरं का. मी तुम्हाला सांगितलं मला तुमच्याशी बोलायला आवडत नाही आणि घरात कोण नसल्यावर बिलकुल इकडे यायचं नाही.
कोणी असलं बोलू देणार का मग तुझ्याशी मला?
अहो काय बोलायचंय तुम्हाला माझ्याशी?
बरं मला एक सांग, ते येडीच काय लग्न केलं?
हा
तू ते येडशी लग्न काल केलं?
का केलं म्हणजे आवडतात ते मला.
अजूनही चान्स आहे माहिती आहे का?
म्हणजे
अजूनही चान्स आहे, तुझं कल्याण होईल.
कसला चान्स?
त्याला सोडतो अजून बी. किती 6 महिने झाले लग्नाला ना, सोडून दे.
तुम्हाला लाज वाटते का? काय बोलताय? नवरा येतो माझा. हा
अरे तुला माहित नाही तो कसा आहे तो.
कसं आहे म्हणजे कुणाच्या पण बोलण्यावरून मी माझ्या नवऱ्याला सोडल का?
काय काय झालं तो सांग बरं तुम्हाला.
पण तुम्ही कोण आहेत मला सांगणारे? हे बघ भाऊजी, मी तुमचं ना रिस्पेक्ट करते, ह्याचा अर्थ तुम्ही माझ्या डोक्यावर नका बसू.
या बाय, मला वाटलं चांगलं म्हणून सांगतो तुला मी. तुला तुला आहे ना, तुला काही गोष्टी माहिती नाही, तुला काही गोष्टी माहिती नाही, माहिती आहे का?
मला नका सांगू, मला तुमचं चांगलं ऐकायचंच नाहीये. मला हे बघा, मला तुमचं काहीच ऐकायचं नाहीये. तुम्ही इथून उठा आणि इथून निघून जा.
अरे तू ऐकलं तर तुझा फायदा होईल.
मला ऐकायचंच नाहीये. तुम्हाला मी किती वेळा सांगितलं, उठा इथून, उठा लवकर.
बस मग चहा बे कर ना,
चहा बी नाहीये मला, एवढा टाइम नाही, मला बाहेर जायचं, जावा तुम्ही.
पोहे बनव मग.
मी काय म्हणते, मला टाइम नाहीये. आणि हे बघा, इथून पुढे जर इथं आले ना, मी ह्यांना नाव सांगायला तुमचं
माग आलो सांगितलं होतं का?
सांगितलं होतं.
त्याला विश्वासी पटणार नाही. तू किती बी सांग, तुला खरंच वाटणार नाही.
हा हे बघा, मी तुम्हाला आधीच सांगते, माझा अंत नका बघू हं. जावा इथून, निघा
बसलो असं थोड्या
इथून. मी तुम्हाला हात लावू शकत नाही बरं का, इथून निघून जावा.
एवढे काय म्हणून राहिले, एखाद्याने ऐकलं तर काय म्हणून म्हणशील, बांधून राहिले खुशाल.
अहो तुम्हाला कळतंय कसं नाही, मला आजूबाजूचे लोक नाव ठेवतील.
मस्त चान्स आहे ना, बसलो असतो गप्पा मारल्यास त्यांना.
अहो तुम्हाला कळत नाही का तुमच्या मित्राची बायको आहे मी? लाज नाही वाटत का? लाज काय विकून खाल्ली तुम्ही?
हा ते काय आहे मित्र मित्र म्हणे मित्राची बायको आहे, हेच तर प्रॉब्लेम आहे.
मग काय? हे बघा, इथून निघून जा, मला तुमचं काहीच ऐकायचं नाही.
मित्राची बायको म्हणून तर काय करते ना, काय
हे बघा, निघून जा इथून, निघा लवकर, नाही तर बघा मी काहीतरी फेकून मारीन.
येईल पण मी कधी ना कधी ना, माझं आहे ना, माझं मी म्हणणं पुरंच करेन, मी कधी ना कधी येईल.
काय गरज नाहीये आमच्या इथे यायची. मी तुमचं नाव ना ह्यांना सांगणार आहे आणि आत्या मामाला पण सांगणार आहे, लक्षात ठेवा.
हा जाय सांगूय आता काय आता.
बावळट माणूस आहे किती, लाज कशी नाही ह्याला. मला तर ना आता भीतीच वाटायला लागली बाबा. ह्यांना किती वेळा सांगितलं पण ह्यांचं ना काही लक्षच नाहीये. ह्यांना परत एकदा सांगल मी.
काय बाई माणूस ह्या, पाणी भरायला लावलं पाणी नाही, ते कॉकचं काम करायला लावलंय तेही करत नाही. काय करत राहता काय माहिती. आता पाण्याचा पत्ता नाही इड, काम कधी धुणं कधी आवरायला एवढं मी झाकण तुटलंय तर ते सुद्धा बसवत नाही.
खडखड झाली खडखड, काय खडखड चालू आहे?
आले का तुम्ही? तुम्ही कुठे गेले होते?
राहते काम
काम आणि हे काम कोण करल?
मग. हा, तुला सांगितलं होतं एकदा तोडून टाक, साडी बांधी जाय त्याला.
हा हे झाकण तुटलंय ते का काय 9.5 मारा आणि ते एखादं झाकण करून घ्या.
जादू मग जाखण नाही करायचं.
हा
मोटर कार चालू नाही केली?
ते खराब झाले, तुटले, तुम्हाला सांगितलं ना हजार वेळा.
अगं ते चांगलं आहे, बंद आहे ते, तिकडचं तुटेल हे चांगलं आहे.
मग तुला पाणी सोडून भरून ठेवायला लावलं होतं ना, मला कपडे धुवायला यायचे.
मोटर चालू केली होती का तू?
केलं होतं, पाणी नाही येऊ राहिले.
हा बरोबर, तिकडून तू चालू नसेल केला, तिकडून चालू नाही केलं तर कसं काय पाणी येईल?
नाही नाही, तुमचं ना लक्ष नाही बरं घरामध्ये अजिबात. घरातही नाही, घरातही नाही पाहायचं आणि बाहेरचं पण नाही पाहायचं. दोन्ही कामं मीच मीच म्हणते.
कोण म्हण लक्ष नाही? कोण म्हण लक्ष नाही? एवढी बारी दिसू राहिले म्हण लक्ष नाही.
ते दिसतंय ना, नाही सांगत, घरात सांगत आहे.
मग
माझ्याकडे तर नाहीच आहे, पण ते कामाकडे बी लक्ष नाही.
हो, आता हे बाय माणसाचे काम आहे, ड्रम ड्रम धुणं, त्याच्यावर लक्ष ठेवणं, ते माझं काम आहे का?
मग घरातलं कोण पाहिजे?
हा, घरात काय पाहायचं राहतं आता? माझे माझे काम मी करतोय, तू तुझे काम कर.
पण लई दौरा वेगळा दिसला, एवढं सूट बिडू घालून कुठं चालले होते?
गेलो होतो. <laughs> चाल राहतं थोडंसं फिरलं बरं वाटतं थोडंसं ना, थोडं चार घरं फिरलं, चार ठिकाणी गेलं, थोडंसं परिचय राहतं.
हा, म्हणजे लोकांचे दारच पुजायचे काम करत राहायचे का?
नाही आलो चक्कर मारून आलो.
त्याच्यातून काही मिळतं का?
नाही नाही, पण बरं वाटतं थोडंसं, गप्पा शप्पा मारलं ना, बरं भारी वाटतं थोडंसं.
हा, असं पूजापाठ करायला लोकांच्या.
<laughs>
मला तर तुमचे लक्ष ना ठीक दिसून नाही राहिले सध्या.
बनवलं का?
हा चला ना, बनवलं का गिळायचं तेवढंच फक्त.
<laughs> तू काम नको सांगायचं मला, जेवायला द्यायचा वेळेवरती.
हा, इकडे लोक काम कर. हा चाललंय ना, चाललंय एवढं.
हा हा <laughs> व्यवस्थित व्यवस्थित.
चला,
तुला लय तकलीफ हो राहिली, तुझे बारीक पडली तुझ्याच काही. तुला खायला मना केलं का मी? हा मग
खायला मना नाही केलंय, काही नाही केलं, निघा चला. चार लोकांनी कोणी ऐकायला काही आलं ना मग पाहिल तुमचा बेत.
हा ऐकायला काय आलं?
हा चला, हिंडायचे काम करीत निघा घरी.
काय ऐकायला आलं? लय वाढताड करते लगेच.
मग तुम्हाला तसंच केल्यावर वटणीवर येत्या.
चाल.
हे कधी येतात काय माहिती. मला तर ना खूप टेन्शन आले, काय करावं काय नको, काय सुधारणा झाले बाबा.
काय ग, डोकं दुखत काय?
हा डोकं तर दुखतच आहे, पण तुम्हाला सांगून काहीच फायदा नाहीये.
आता कोणाला सांगणार तू? हा, मलाच सांगणार ना? नवरा आहे का कोण आहे तुझा मी?
मग सांगितलं ऐकत का नाही तुम्ही?
आता कधी नाही ऐकलं सांग बरं. मागच्या वेळेस तुझं पोट दुखत होतं, दवाखान्यात घेऊन नाही गेलो का तुला मी?
हे बघा, तसल्या गोष्टी नाही म्हणते मी.
मग काय झालं एवढं चिडचिड करायला?
तुम्हाला मी किती वेळा सांगितलंय, तुमच्या त्या मित्राला समजून सांगा बरं, तुम्ही ऐकतच नाही माझं काही.
कोण मित्र?
ते भाऊजी, त्यांना जरा समजून सांगा बरं का. मी कुणी नसताना घरी येतात, मी एकटीच असते, त्यांची ना माझ्यावर खूप वाईट नजर आहे. अहो
गप ग, काही नको बोलू. अगं मित्र आहे जवळचा माझा तो. हा, तो असं करेल का सांग बरं?
अहो म्हणजे तुम्हाला तुमच्या मित्रावर विश्वास आहे, बायको विश्वास नाही का? मी खोटं सांगत असेल का हो?
अगं त्याला सवय आहे असं मजा करायची. हा, आता येणं जाणं असतच ना घरी आपलं.
अहो मस्करी आणि फ्लर्ट मधलं आम्हाला कळतच ना की काही नाहीये काय आहे. तुम्हाला कळत कसं नाही मी काय बोलतीये? प्लीज लक्ष द्या ना माझ्याकडं.
बरं काय म्हणला तुला तो?
काय म्हणत नाही, पण त्यांचं जे वागणं, त्यांचं बघणं आणि खूप काय बोलतात ते.
कधी आलता का घरी तो आता?
मागाशी चालते ते.
कधी आज?
हा, मी हाकलून दिले त्याला परत.
काय म्हणला का सांग ना मला तू.
तो म्हणतोय काय होतंय, कोणी बघितलं. मी त्यांना म्हणते लोक काय समजतील, तो म्हणतोय समजलं तर समजून दे. मला म्हणतोय तुझ्या नवऱ्याला सोडून दे, काय राहते त्याच्यासोबत, असं सगळं म्हणतोय तो.
बस
काय त्याच्यात?
तसं बोलला?
हा.
नवऱ्याला सोडून दे.
हो, तुम्हाला ना आता माझी काहीच नाही गरज, मला माहितीये. एकदा मी मेले ना, तुमच्या मित्रांनी माझ्यावर बळजबरी केली ना, तेव्हा तुम्हाला समजणार आहे.
अगं असं काय बोलते तू, वेडी झाली का?
काय बोलते, काय बोलते तुम्हाला? ह्याच्या आधी पण मी तीनदा चारदा सांगितलं, तुमचं लक्षच नाही. म्हणतात नाही तो असं नाही करणार, तसं नाही करणार.
बरं ठीक आहे, हे बघ माझा काही या गोष्टीवर विश्वास नाहीये, पण तू एवढं म्हणते ना मी बघतो, तो टेन्शन न घेऊ.
तुमचा अजून पण विश्वास नाहीये ना, नका बघू, लक्षच नका देऊ तुम्ही, काही गरज नाहीये. तुम्ही तुमचं काम बघा आणि काही नका बघू, बायकोकडे लक्ष बिक्ष काही नका देऊ तुम्ही.
अग ऐक ना, ऐक ना, ऐकून घे, चिडचिड नको करू तू. एक काम कर, मी आता रानात जातो, त्याला भेटतो, आणि तू काय कर थोड्या वेळाने ये. हा मग बघू. हा मी जेव्हा जाईल ना त्याच्यापासून तेव्हा तू बरोबर तिथे ये.
ठीक,
हा
एकदाच काहीतरी करा बरं का, मला नाही सहन होते, मला खूप भीती वाटते अहो घरात.
हा अगं आता तसं काहीच होणार नाही, तू टेन्शन न घेऊ, मी सांगितलं तसं कर फक्त. हा मी गेल्यावर आहे ना लगेच तू यायचं बरं का तिथं. हा मी तिथंच राहीन लपून कुठंतरी.
बर.
हं?
हा.
हा जातो मग लगेच मी.
हा,
हा.
आता तरी काहीतरी करायला पाहिजे बाबा ह्यांनी, नेहमीसारखं नाही करायला पाहिजे.
काय काय म्हण बरं का, आज पार्टीला बाहेर दिली.
हम्म. हे, मग अरे भाऊ तू जिगरी मित्र आहे आपला, जिगरी.
हा हा, एक काम कर, बसू थोडं.
हा जास्त झाली का?
हा ना, चक्कर येऊ राहिले.
मला जास्त झाली बरं का, पण लय आनंद वाटला मला आज.
तू पण बरं, नेमकं पार्टी कावा दिली?
हा पर डे अरे आपला पगार वाढलाय ना, पगार आधी 25,000 होता, आता 27,000 झाला.
पार्टी कावा दिली? व्हायला पण तो ए बाय तुझ्यासारखं मित्र नाही बरं का.
अरे भाऊ जीव येतो आपला जीव.
तू डायरेक्ट तो 2000 रुपये खर्च केला मला.
हा मग अरे तुझ्यासाठी मी पैसे खर्च करायचे, मग कोणासाठी करायची? हा? बायको नंतर आहे ना जेवढं प्रेम करतो ते मी तुझ्यावर करतो.
मग बायको पहिले का माझ्यापेक्षा?
अरे मग आता शेवटी बायको आहे ना ती आपली. हा हा
तर बेटा काय तर खडा खडा सुद्धा माझ्या म्हणजे चिकन लालीपॉप भारी होता.
काय म्हटलं, पण मजा आली की नाही?
किती 3 लालीपॉप संपवले, 3 प्लेट खायला आज द्या ना.
हा ना. बरं मला कधी पार्टी देतो तू आता?
तुला देईल ना मी.
कधी? हा?
एक काम करतो, मग कांदे पडेल, कांदे 5 ट्रॅक्टर कांदे पडेल.
हा. हा मग काय कांदे खाऊ घालतो का मला तू?
नाही नाही, त्याला भाव आला चांगला.
हा
या बाय, माझा ट्रॅक्टर 1500 नाही 2000 गेला लगेच पार्टी, पहिले ट्रॅक्टरची डायरेक्ट पार्टी.
हो बर, पण नक्की दे बरं का.
हा मी काय म्हणतो, वहिनीला पण घेऊन या,
हा काय वहिनी ना बर
दोघांना देतो ना मी. आणि मग उद्या नको ते नाराज व्हायला.
जमन ना.
मग हा
मग एक काम कर, माझ्या पण वहिनीला घेऊन ये. हा जमन ना?
बरं चाल चाल चाल.
हा मग आणि हा मग पार्टी करू मस्त, फॅमिली Family party.
त्या दोघी आपण दोघं. हा खर्च करला पट्टे आहे ना. हा फॅमिली पार्टी.
बरं एक काम करतो मी, थांब, मला एक आहे ना काम आहे घरी, मी काम करून येतो, तू आहे ना इथंच आराम कर, घरी जाऊ नको, नाहीतर काय होईन, तोही बायको मला भांडल, ते म्हणान तुम्हीच पाजिली माझ्या नवऱ्याला दारू.
हा तू काय म्हणजे तू करू नये. झोपतो मी, झोपतो मी. तुला सांगणारच नाही मी.
हा जमन, मी येतो जाऊन.
हा अजिबात सांगणार नाही.
हा मला थोडं ऑफिसचं काम आहे, आता पगार वाढला म्हणजे कामाची जबाबदारी वाढली ना.
असं करतो का? आहे तुला पण लय भारी बरं का.
चल येऊ का?
हा हा तुला बोल, मी कधी प्यान होते आता.
हा मला काय नाही, मी नीट जाऊ शकतो. हे बघ सरळ चालतो की नाही मी? सरळ चालतो ना? हा एकदम, मला कुणाच्या आधाराची गरज नाही.
तू तू सरळ चालतो पण मला असं तिरपे तिरपे दिसते ते तिरपे.
येतो.
हा हा आता झोपाव का थोडं थोडं पळा बाबा.
हो
भाऊजी हे इथं का झोपलेत आणि हे कुठं गेलेत? हे तर ह्यांच्याच सोबत आलते ना.
अरे वय नाही
भाऊजी अहो हे कुठं आहेत? हे कुठं गेले?
त्याचं साड, त्याचं सोडा होय नाही
काय काय बोलताय नीट ऐकाय नाही तर काय?
म्हणलं, त्याचा सोडा आता मी आहे ना.
काय
मला स्वप्न तर नाही पडत आहे ना.
स्वप्न?
हा मला असं वाटलं का स्वप्नात बिपनात आल्या का काय तुम्ही.
येड झालेत का हो भाऊजी तुम्ही? अहो आमचे हे कुठे आहेत ते तुमच्याकडे चालते ना?
वाटत पहिलं कुठं कुठं गेला काय माहिती.
हा तुम्ही काय इथं दारू पिऊन पडलेत बरं?
नाही तुमची वाट पाहत होत.
माझी वाट पाहत होते. तुम्हाला किती वेळा सांगितलं बरं असं काय बोलत नका जाऊ म्हणून.
वय ना, जा ना
हात सोड माझा, हात सोड ना, अहो हात सोड ना.
ऐकत नाही घ्या तुम्ही. आज बाई छान वाटलं.
ए बाहेर खाऊ.
काय झालं?
अहो
I, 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 उतरली
मला वाटलं होतं भाड खाऊ. हा तुझं आहे ना माझ्या बायकोवर डोळा आहे.
उतरली.
हा? तरी मला सांगत होती सारखी सारखी घरी येते तर. हा माझी छेड काढते तर.
तू पण प्याला होता ना, तू पण प्याला होता ना.
मी हा मी काय एवढा बावळट आहे का?
हा.
तुला पाजिली मी माझा ग्लास आहे ना ओतून दिला खाली टॅबलाच्या. तुला काय वाटलं? हा मला समजणार नाही.
तू तर चांगलाच माज मोडला माझा.
हा माझ मोडला नालाय का?
आ या बाबा.
हा नालाय का? तुला लाज कशी वाटली नाही? हा
अरे नाही, काय झालं माहिती का, मी म्हणत होतो वहिनीला उठाव म्हणत होतो मी, म्हणून हात धरला.
नीट बोल नीट बोल. मी बघितलंय सगळ्या डोळ्यांनी, तू तिचा हात धरीत होता. म्हटलं जवळचा मित्र आहे मित्र आहे, असा नाही करणार.
वहिनी वहिनी मी हात धरला का?
कोण खाली देईन आता मी पण हात धरलं का मग काय धरलं होतं?
हा तुला जवळच मानलं बरं का, पण तू आहे ना डोक्यावर चढून माझ्या कानात मुतला. हे बघ, तुला इतक्या दिवस आहे ना लय जवळचा मित्र मानत होतो, आजपासून आहे ना आपली मैत्री संपली.
बरं बरं जाऊ दे पक्क.
तुझं एक ऐक, तुझं एक काळा तोंड आहे ना मला इथून पुढं दाखवू नको.
ऐक ऐक ना, ऐक.
आणि माझ्या घराकडे जर आला ना तुझं नाही टंगडं तोडलं तिथून पुढं.
बरं मित्र ऐक ना, जाऊ दे ना, झालं ते झालं, इथून पुढं नाही वाईट नजर ठेवणार ते काय माहिती का.
हा हा हे बघ, झालं ते झालं नाही, हे तू लय चुकीचं केलेलं आहे.
माझे लय डोळे उघडले आता.
तू आपल्या मैत्रीला आहे ना काळेमा फासलेला आहे.
नाही नाही नाही, चूक झाली माझी वाली.
असा मित्र आहे दुश्मनाला सुद्धा भेटू नये.
वहिनी माफी मागतो, माफी मागतो.
हा माफी मागू नको, माफी मागू नको, काहीच नको, दिसायचं नाही इकडे. चल निघ.
इथून पुढे ना आमच्या घरापाशी दिसायचं नाही तुम्ही आणि कधीच यायचं नाही.
हा हा चल निघ.
माझे ना ते डोळ्यावरती बुरळ आली ते वहिनी चांगलं दिसते ना.
ए ते नका सांगू, आजचं नाही तुझं, याच्या आधी सुद्धा 2-3 वेळेस घडलेलं आहे. हिच्यावर विश्वास नाही ठेवला मी. चल निघ,
आयला लय मित्र ते चांगले आपले.
निघ रे.
अहो जाऊ दे.
नको जाऊ दे आता, झालं चूक, जा चूक, माफी मागितली ना मी आता, जाऊ दे ना आता. कशा
माफी मागायची काय गरज नाहीये. हा
ताप पण उतरून गेली पुरी जेवढी पाच.
हे बघ, तुला आता शेवटचं सांगतोय, तुला शेवटचं सांगतोय.
अरे बस ना आता,
हा इकडे दिसायचं नाही,
नाही येणारच नाही मी.
काय रे, काय गागात आहे?
थोबाड फोडीन तुझा.
ए, अरे, काय झालं काय?
बाहेर खाऊ.
नाही
काय झालं काय?
काय झालं काय म्हणजे?
हा काय काय झालं?
इकडे तुम्ही, तुमचं लक्ष नव्हतं का घरी?
काय आलं?
हा मी जेव्हा जॉबला जायचो,
ते नसतानाच यायचं नाही.
हा
शांत बसा, तुला इथंच मारून टाकीन मी.
60% काय झालं? 60%.
हे घरी येत होता का नाही मी गेल्यावर?
हा येत होता कधी मध्ये, यायचा बसायचा.
तो नजरा दत्त आलता का?
हा हा यायचा तो, आता मित्र आहे तुझा म्हणून यायचा.
बसत नव्हता.
बर हा.
याच्या संग काही पण वाईट साईड बोलायचा.
कोणाचं का?
हा हिच्या संग, हा हिला येड्यानी करायचा.
विचार सांगा. अरे देवा, आम्हाला वाटलं तुझा मित्र आहे, येतो आपला, बसतो, बोलतो, जातो, आम्हाला काय माहिती.
मग त्या इकडे का नाही सांगितलं आम्हाला?
आता
तू कोण नाही सांगितलं आम्हाला?
हा
मला सांगितलं होतं पण मी विश्वास नाही ठेवला.
यांना सांगतो.
अगो बया, का रे हराम खोरा, ज्या ताटात खायचं त्याच्यातच हागून ठेवायचं काय?
का रे? का रे?
हा काय
नाही झाली,
आणि आता काय केलं, आता काय केलं माहिती का?
लाज आहे का नाही? हा हा
हा कधी?
तिचा हात धरला आता,
अहो बाई, का रे तुझ्या घरी का आई बहीण नाही आहे का?
उठवायला हात धरला तुम्ही.
हा आई बहीण नाही?
हा
म्हणून
ठेव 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 ठेव.
काय होत?
हा हा
नका नका तात्या, नका ना,
हा अरे काय
चांगला मारलंय मी त्याला.
लय लय मारलं मला ते.
डायरेक्ट वायरेक्ट तो केला असेल? हा ते भाऊजाई ना?
आमच्या सुनावर नजर ठेवतो होय? हा
अरे बाय
लहानी भाऊजीवरून.
हा?
हा, भाऊजे भाऊजे म्हणतो.
अरे काय लाज नसते आणि बोलत आहे की लहान भाऊ आहे.
लाज वाटते का असं काय करायला?
हा?
लाज वाट राहिली, लाज तुला मित्र म्हणायची लाज वाट राहिली.
जाऊ दे काकू, माफी झाली, माफी द्या मला, चुकी झाली.
हा, मित्र बनतो आणि पाठीत खंजीर खुपसतो होय रे? मित्राच्याच बायकोवर नजर ठेवतो का?
अरे नको ना आता मारू ते, सांगा ना त्याला, सांगा ना.
निघ चल निघ
तू त्याच लायकीचा आहे.
ए
अहो जाऊन दे ना.
हा,
जाऊ दे, ए बरं.
निघ.
त्याच लायकीचा आहे तू.
जाऊन.
ए गप जाऊ दे.
दिसला ना तो सांगतो, तो तंगडच मोडून टाकी तो.
तंगडं नाही, त्याला झाडाला बांधून असा उघडा करून मारलं पाहिजे.
अरे पण या पेट्याला या सुनबाईला कळत का? सांगायचं टपकन आम्हाला.
अहो
अहो मी तुम्हाला कसं सांगणार, पण मी यांना सांगत होते, यांनी लक्ष नाही दिलं.
आम्ही घरातले भात नव्हतं का?
मग आम्हाला सांगायचं काम नाही का तुझं?
हा?
तू जातो दिवसभर कामाला.
अहो पण तिची काही चुकीच नाहीये, तिनं मला सांगितलं होतं, मी विश्वास नाही ठेवला.
अरे बघ आता मी काय आता तेरा एक माणूस आला ना आपला हात धरलाय.
अरे
हा?
कधी आत्ता धरलाय.
अरे पण तू दिवसभर कामावर जातो, आम्ही घरी राहतो ना दिवसभर, आम्हाला सांगा ना ते नाही.
बरं आता हे बघा, त्याला समजून सांगितलंय, तो काही येणार नाही घराकडे, काही नाही.
हा, आता आम्ही आहे ना.
आणि आला ना मला सांगा.
अरे आम्ही असं चोपून काढून झाडाला बांधून नाही त्याच्या तांगड्या तोडल्या तर काय राहिलं?
हा मला माफ कर बर का, तू एवढे दिवस सांगत होती पण मी विश्वास नाही ठेवला. हा
प्लीज माझ्यावर विश्वास ठेवत जाओ, मी जे बोलते काही खोटं नाही बोलणार तुमच्यासोबत.
तू टेन्शन न घेऊ.
बरं चला आता, लय झालं, चला आता घरी.
हा आता इथून पुढे जर काही घडलं ना मला सांग बर का.
लोक पाहू राहिले रस्त्यात, नको, घरी चला. हा चला
हा.
हा चला हळूच.
चला चला.